हॅलो एव्हरीवन, नमस्ते. तर आज आहे दिवस दुसरा. तर मी योगा डायरेक्ट न स्टार्ट करतात एक नासपती घेतलेला आहे. फ्रूट, एक कोणतंही फ्रूट तुम्ही खाऊ शकता प्री वर्कआउटमध्ये, आणि एनर्जी ड्रिंक घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी वर्कआउट करायला घेतलं आहे.
तर वर्कआउट करताना सगळ्यात आधी मलासनामध्ये बसून
आपण गरम पाणी या तर तुमच्याकडे एनर्जी ड्रिंक असेल ती तुम्ही पिऊन घेऊ शकता. मी आता बघा छान मलासनामध्ये बसून गरम पाणी घेतलेलं आहे. छान असं आपण कुल्ले करतो ना, म्हणजे असं पाणी जसं आपण हे करतो पूर्ण याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. थोडं 10 सेकंद मलासनामध्ये बसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी सुरुवात करणार आहे स्ट्रेचिंग पार्टला. तर स्ट्रेचिंग पार्ट हे तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्याच्या आधी आपण 5 ओंकार घेऊन घेऊयात. तर मी आता ओंकार करणार आहे. ओंकार करून घेतला आहे आणि प्लीज तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण याच्या शेवटी मी छान प्रोटीन स्मूदी आणि मस्तपैकी असा ब्रेकफास्ट बनवलेला आहे. त्याची रेसिपी पण मी टाकलेली आहे शेवटी, तर तुम्ही तेही बघू शकता आणि नक्की बघा. पण तुम्हाला एक ऑप्शन मिळून जाईल, जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर एक छानसा ऑप्शन मिळेल की आणि एकदम डिलिशियस आहे, म्हणजे एकदम टेस्टी आहे आणि खूपच मस्त आहे, म्हणजे जगात भारी असा पदार्थ तो आहे. मला खूप आवडतो, तर तुम्ही करा. आणि पनीर आणि ड्रायफ्रूटची मी स्मूदी पण बनवलेली आहे, म्हणजेच प्रोटीन स्मूदी बनवलेली आहे. तर हे बघा, मी आता छान स्ट्रेचिंग पार्ट होऊन गेला, त्याच्यानंतर योगा स्टार्ट केलेला आहे. तर आधी आपण चक्की चालनवाला हे करणार आहे आता. आणि आधी आपण साईड बेंडिंग, साईड स्ट्रेच, जे आपल्याला साईड फॅट वाढलेलं असतं ना, ती चरबी कमी करण्यामध्ये तो मदत करतं. आणि हे चक्की चालन पण पोटाची जी चरबी असते ती कमी करायला आपल्याला मदत करतं. तर हे आसन नक्की करायला पाहिजे. आणि आपल्या पेल्विक रिजनवर पण याचा दबाव पडतो, तर त्याच्यामुळे ते चांगलंच असतं. तर आता बघा, मी हे नौकासनामध्ये बसून हे साईडला असं 20 सेकंड करून घ्यायचं आहे, 2 सेट करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण आता करूयात हे सायकलिंग. सायकलिंग पण 2 सेट करायचे आहेत, 25-25चे 2 सेट तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर चाइल्ड पोजमध्ये झोपून छान आता आपण चाइल्ड पोज आणि भुजंगासन असं 2 मिक्सचर केलेलं आहे. तर त्याच्याने पोटावर खूप दबाव पडतो आणि आपल्या पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते आणि प्लस आपले जे थाईज असतात ते पण छान शेपमध्ये यायला लागतात. तर हे बघा, आणि त्याच्या बरोबर आपला हाताचा पण व्यायाम होतो, दंड पण आपले थोडे कमी होतात. आणि हे बघा छान करून घेतलेले. आता आपण वळूयात ब्रेकफास्टकडे. तर ब्रेकफास्टमध्ये मी घेतलेला आहे भिजवलेले पोहे, त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे आणि दही टाकून छान कालवून आधी मी धुवून घेतले होते पोहे आणि त्याला ठेवून द्यायचे बाजूला. तडक्यासाठी मी घेतलेले 1 चम्मच तूप. 1 चमचा तूप तुम्ही रोज खाल्लंच पाहिजे, ते गुड फॅट असतं ॲक्च्युली, त्याच्याने आपलं वजन वाढत नाही. एक तूप घ्यायचं आहे, 1 चमचा मोहरी, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे आणि तुम्हाला तडक्यासाठी जे जे घ्यायचं असेल ते तुम्ही घेऊ शकतात. किसलेलं आलं घेऊ शकतात. त्याच्यानंतर मी त्याच्यावर टाकलं होतं आपली चिली फ्लेक्स असतात ना ते, लाल मिरची आणि ऑर्गॅनो वगैरे, मीठ आणि सगळं मिक्स करून बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर मी रात्री भिजवलेले बदाम, काजू, अंजीर, थोडंसं खजूर, हे दोन खजूर, 2 अंजीर असे घेतले होते. पनीर घेतलेलं आहे 100 ग्रॅम, तर ते पण छान याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून तुम्ही याच्यामध्ये कोणतंही फ्लेवर टाकू शकता. मी चॉकलेट टाकलेलं आहे कारण ते पर्सनली मलाही आवडतं आणि माझ्या मुलीलाही आवडतं, तर तिलाही मी देत असते माझ्यासोबत. तर हे बघा आजचा ब्रेकफास्ट. तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.